मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतल्यानंतर ते उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथे दाखल झाले. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाची आता एसआयटी चौकशी होणार, या सविस्तर उत्तर त्यांनी माध्यमांशी बोलताना दिले. बघूयात काय म्हणाले ते.
फडणवीस साहेबाशी तुम्ही आमच्या अधिसूचनेची अंमलबजावणी करा, गुन्हे मागं घेऊ म्हणले होते घ्या, हैदराबादचे गॅजेट घेऊ म्हणले होते ते पण घ्या, तुम्ही देवदेवतांच्या सगळ्या पुरावे घेऊ म्हणले होते ते घ्या, त्याच्यात जी आर काढले तुम्ही, त्याच्यात जी आर काढले ते घ्या, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घ्या, सातारा संस्थांचं घ्या, हे घेऊ म्हणलेलं तुम्ही. सहा महिने झाले हो तुम्ही घ्या ना, काय चुकीचं केलं मी?
Thank you, धन्यवाद. तुम्हाला काय बोलायचं याच्या व्यतिरिक्त?
कोणाला हिंदी पाहिजे का?
नाही, काहीच नाही. माझं हे बघा, माझं पहिल्यापासून प्रामाणिक मत आहे, माझ्या समाजावर माझी निष्ठा आहे. मायबाप मराठ्यांनो, मी तुमच्यासाठी सरकारला बोलतोय, सरकार काय माझं शत्रू नाही. हा, मी माझ्या समाजासाठी बोलतोय. हा, काहीला वाटत असेल मी बोलतोय फटकळवणी बोलतोय किंवा असं बोलतोय, माझ्या समाजाच्या विरोधात गेला की मी बोलतो, बाकी काय करत नाही. हा, समाजाच्या विरोधात नाही गेला बोलत नाही. गरीब आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय, श्रीमंत आला तरी तेवढा डोक्यावर हात फिरतोय. माझी समाजाप्रती निष्ठा आहे, मी समाजाला दैवत मानलेलं मान गोर गरीब माझ्या मराठ्यांच्या कष्टकऱ्यांच्या लेकरांसाठी मी लढतोय आणि मी खपा नाही त्यांना. त्यांना वाटतं ह्यो अडसर आहे मराठ्यांच्या आणि सत्तेच्या मधला अडसर आहे. आणि मग तुम्ही, मी माझ्या जातीचं, तुम्ही तुमची सत्ता यासाठी माझ्या जातीत वाटलो करू का मी? मायबाप मराठ्यांना मी तुमचं वाटलो नाही करू शकत. हा, मी मरल पण वाटलो नाही होऊन देणार. घेणार तर ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि ते पण सगळ्या सोयरींची सुद्धा अंमलबजावणी घेणार. त्याशिवाय मी सुट्टी देणार नाही, हटणार नाही. हे आता गैरसमज पसरणार आहे. पुन्हा सांगतो, यांनी काल बैठक घेतली देवेंद्र फडणवीस साहेबांनी मराठा आमदारांची, आणि त्यांना सांगितलं आपण मराठ्याच्या पाठीशी किती आहेत हे गावोगावी जाऊन सांगा. काय सांगणार तुम्ही? आरक्षण द्यायना तुम्ही, पंधरा वीस वर्ष झाले द्यायना, काय सांगणार आहेत गावोगावी जाऊन तुम्ही? मराठी काय आहेत का? आणि तुमचं ऐकून तुमच्या मागं पळायला. हा, आता तुम्ही त्यांचा स्वार्थ आहे. मायबाप मराठ्यांना तुम्हाला सांगतो, जे आमदार आहेत आणि थोडेफार त्यांच्या मागचे कार्यकर्ते आहेत त्यांना ना विलाजानं पक्षासाठी बोलावं लागणार, हे आपल्याला कळतं. जे पक्षाचे आमदार आहेत मराठ्यांचे तेही नाविलाजानं पक्षामुळे बोलणार आहेत, त्यांचा नाविलाज आहे आणि थोडेफार कार्यकर्ते बोलणार आहेत. पण आपण आपलं सावध राहा, आपल्या लेकरांना मिळवायचंय, आपल्याला ते घ्यायचंय आणि आपण ते घेणार आहेत, आपण त्याच्यावर ठाम आहे. यांना काय केशी करायच्या, यांना काय करायचं, आपण कोर्टात जाऊ, मान्य न्यायालय आपल्याला न्याय देणार शंभर टक्के. आत्ताही दिलाय, काल सुद्धा यांनी इतक्या तारखे अलीकडे घेतला तरी न्यायालयाने काल न्याय दिलाय आपल्याला, की सांगितलं त्यांचा अधिकार आहे आंदोलन करण्याचा, त्यांना आंदोलन करावंच लागणार आहे, करून द्या. संचारबंदी कशी लावली त्याच्यासाठी आपण न्यायालयात जाऊ, त्यांनी नाही उठवली लवकर. आमरण उपोषणासाठी संचारबंदी लावली का? रात्री आमचे लोक उचलून नेले त्या दिवशी पाच सात, कुणालाच माहित नाही कुंकड घेऊन गेले. हे देवेंद्र फडणवीसचं काम आहे का? काय चुकीचं बोललो आम्ही? आमचे सात लोक रातची उचलून नेले आणि कुठेच मिळाले नाही.
कन्नडला नेले, अंबडला नेले, अंबडून पैठणला नेले, पैठणून सिल्लोडला नेले, सिल्लोडून जालन्यात नेले, जालन्यातून संभाजीनगर आणले. का बरं? आणि नंतर आम्हाला तपास लागला त्यांचा दुपारी तीन वाजता की ते सिल्लोडला आहे. आंदोलक आंतरवालीकडचे नेले सिल्लोडला. अरे काय राज्य चालवता. तुम्हाला शेवटची विनंती, तुम्हाला आणखीन संधी गेलेली नाही, मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका. आणि आपले जे आंदोलन आहेत ना मराठा मायबापांनो, इथून पुढचे ठरलेले सगळ्या आंदोलनाचं रूपांतर साखळी आणि आमरण उपोषणात करा. तीन तारखेच्या सहित थांबवा, मी तुमच्याकडे यायला लागलो, आपण चर्चा करून ठरवू काय करायचं. तीन तारखेचा रस्ता रोको थांबवा, मी यायलोय तुमच्याकडे, ठरवू आपण काय करायचं. त्याचं रूपांतर सगळ्यांचं साखळी उपोषणात आणि धरणे आंदोलनात करा. शांततेत काय करायचं ना ठरवू, बघू शेवटी जनता मालक आहे का सरकार सरकार मालक आहे. करू द्या काय केशी करायची, एकाने हपकायचं नाही. मराठ्यांच्या सगळ्या वकील बांधवांना माझी विनंती आणि इतर जा, जाती धर्मातल्याही मराठा बांधवांच्या सगळ्या वकील बांधवांना विनंती, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले त्यांच्या पाठीशी उभा राहा. आमच्याजवळ काही नाही देण्यासाठी, तुमचं परिश्रम आमच्यासाठी उभा करा. आणि सगळ्यांनी जिथं जिथं केस झाल्या त्यांच्या जामीन वकील बांधवांनी टाकून घ्या. आणि मराठ्यांच्याही ज्या ज्या पोरावर केस झाल्या त्यांनी वकील बांधवाकडे जा, ते तुमच्या मोफत लढतील. मी हा विनंती करतो त्यांना की मोफत लढा, हात जोडून विनंती करून सांगतो. आणि आपण जामीन करून घ्या, न्यायालय आपल्याला नंतर न्याय देईल. बघू, आपण केलेलंच नाही ते. देवेंद्र फडणवीस साहेब मुद्दाम करायले, करू द्या, बघू आता पुढं पुढं काय काय होतंय. फक्त तुम्ही शांततेत राहा, मी यायलोय समाजाकडे.